सर्वात जास्त काम करूनही मला मंत्रिमंडळात घेतलं नाही, एवढा जातीवादी माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्यावर गंभीर आरोप केला. 2004 ते 2009 पर्यंत मी मंत्री होतो. विलासराव देशमुख यांनी मला मंत्री बनवलं. 2009मध्ये मी पुन्हा आमदार झालो. माझ्यासोबतचे सर्व मंत्री पुढच्या मंत्रिमंडळात म्हणजे 2009च्या मंत्रिमंडळात घेण्यात आले. मात्र मी एकमेव होतो. मी जास्त काम करतो, दलित समाजाचं भलं करतो, सामाजिक न्याय विभागाचा निधी सर्वांना वाटतो, म्हणून याला मंत्रिमंडळात घ्यायचं नाही. हे कोणी केलं? दुसरे मुख्यमंत्री कोण झाले? आपले नांदेडकर, असे म्हणत खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्यावर गंभीर आरोप केले. हांडोरे हे नांदेडमध्ये काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्या प्रचारसभेत बोलत होते. 2009मध्ये अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री पुन्हा झाले आणि अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात मला फक्त एकट्यालाच वगळण्यात आलं. सगळ्यात जास्त काम करून सगळ्यात जास्त आमदार मी निवडून आणले. मला एकट्यालाच मंत्रिमंडळातून काढलं. एवढा जातीवादी माणूस मी आजपर्यंत बघितला नाही, असा गंभीर आरोप खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर केला.
आणि काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर आला, सरकार बनलं. सुरुवातीला मी 2004 ते 9 मध्ये मंत्री होतो. विलासराव देशमुखांनी मला मंत्री बनवलं. 2009 मध्ये मी पुन्हा निवडून आलो, पुन्हा आमदार झालो. मागचं मंत्रिमंडळ 2004 ते 9 पर्यंत, त्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री माझ्या सहित हे पुढच्या मंत्रिमंडळामध्ये घेतले गेले. मात्र मी एकमेव चंद्रकांत हांडोरे जास्त काम करतो, दलित समाजाचं भलं करतो, दलित समाजाला योजना देतो, सामाजिक न्याय विभागाचा सगळा निधी लोकांना वाटप करतो, याला मंत्रिमंडळात घ्यायचं नाही. आणि हे कोणी केलं? दुसरे मुख्यमंत्री कोण झाले? आपले नांदेडकर, नांदेडकर, नांदेडकर हे मुख्यमंत्री झाले 2009ला पुन्हा. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मला फक्त एकट्यालाच वगळलं. सगळ्यात जास्त काम करून सगळ्यात जास्त आमदार मी आणल्यानंतर सुद्धा मला एकट्यालाच काढलं मंत्रिमंडळातनं. एवढा जातीयवादी माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना बदलवण्याचं काम सुरू झालेलं आहे.